स्वामी म्हणजे मी फक्त कॅप्शन टाकायचं, श्री स्वामी समर्थ टाकायचं. हो का? तुम्ही लगेच मला मेसेज पडला लाईव्ह. हा, मी येते तुमच्या लाईव्हला. येऊ का?
हम्म.
हं?
हम्म.
आपण दोघीच लाईक.
कॅमेरा बंद करून बी येतं की करता.
हां, येतो.
हम्म.
तुमचे करतात की तुम्ही करतात की.
कॅमेरा.
म्यूट करा.
देऊ का ह्याच्यात?
राधे राधे बहन. हा.
हा, हे देऊ का ह्याच्यात? दोन का?
हम्म.
आठ रुपयाला आहे ना? मला पैसे घेऊन टाकले वापस.
त त त म र स र र र थ थ थ. राधे राधे.
चार चार रुपये वापस देते वय कधी?
हा हा दे.
चार रुपये.
हम्म.
आले का?
राधे राधे.
अयो, तुम्ही काय म्हणता का मग तिला? थ थ थ थ थ र र र थ थ थ थ थ थ राधे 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 राधे.
राधे राधे. असली भाषा.
अयो, म्युटवर का शांत म्युटवर टाका ते पहिलं.
हम्म. आवाज येतोय तिकडं.
हम्म?
तिला आवाज नाही.
मी जाऊ का कठू का मम्मी?
कैसे हो? ठीक हो, तुम कैसे हो?
मला त्या झोळीत झोपायचं. मला त्या झोळीत झोपायचं.
मैं भी ठीक हूँ. मैं भी ठीक हूँ. सब बढ़िया, सब बढ़िया. सब बढ़िया, सब बढ़िया. सब बढ़िया, सब बढ़िया. राम राम बहन. राम राम बहन. बच्चे लोग घर पे है. बच्चे लोग घर पे है. ठीक है बच्चे भी. तुम्हारे कहाँ गए? ठीक है बच्चे भी. तुम्हारे कहाँ गए? ठीक है बच्चे.
लय आवाज यायला लागला तर.
किरकस किरकस आवाज येतो लय.
हम्म. बघा माझं लाईव्हचं एवढंच हे झालं बघा, एवढंच आला व्हिडिओ. लाईव्हचा येतो लगे व्हिडिओ, जेवढं लाईव्ह केलं आपण तेवढं. आता एक व्ह्यू झाला व्हिडिओ लय काय द्यायचं
कोणाला? हम्म.
बाई, बाहेर कोण आले?
हम्म?
हम्म.
दोन दुसरे होतो आता.
कोणते
कोणत्या घ्यायचे दोनशे?
कोणते
त्यांना कोणते कोणते लागते रे?
कोणते लागत ह्या पोरांना? लागत कोणते ते? ते दहा रुपयाला घे. तुला तुला कोणता घ्यायचा राजा?
त्याला कोणते घ्यायचे ते घेऊ दे. एक घे, एक ठेव. जा ते पैसे घेऊन जा.
दहा पैसे हा.
गाडी पाहून जा.
आहे का अजून?
हम्म?
ठीक आहे, चिकन मसाला असतो असला कसला?
कोंबडा मसाला आहे ग ती.
अयो, कोंबडा मसाला आहे का? मी तर पहिल्यांदा ऐकले.
<laughs>
ठीक आहे, पहिले
कोणते? हा मच्छर काय
रजिस्टर आहे का? नाही काय आम्ही एखादं अभ्यास करायला.
ने जा की. ने जा.
मला म्हणते लेकराला अभ्यास आहे, आता तुझं लेकरू अभ्यास करायला येणार, तुझं लेकर अभ्यास. त्या दिवशी म्हणते एबीसीडी म्हणत होते हो मी, एबीसीडी वहीत होते, A for apple, B for ball म्हणत होते. आता लेकरू येईन तुझं अभ्यास करायला, तू स्वतः अभ्यास करत होती लेकराला शिकवत नाही. एखादी चॉकलेट तरी टाकते टाकावं काय पण. ही कसली चॉकलेट आहे?
मोबाईल चांगली क्लिअर ती. कोणती ती? ती दुधाची ती खा.
चांगलं आहे तुम्हाला?
चांगली लागते खा. मला नको भाई.
नको, आधीच आपलं पोटले मागायला.
<laughs> गोड खाऊ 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 बघ ना कसं झालंय.
मग काय तर. डेअरी पुढेच आहे ना?
हा हम्म.
डेअरी पुढेच आहे. दुकान रोज जाऊन करावं लागतं का?
हम्म. तिथं लाव चार्जिंगला मोबाईल तुझं लावायचा असला तर.
लावायचं असलं म्हणजे
काय म्हणत होती? हम्म. किती टक्के चार्जिंग? पन्नास.
शेहेचाळीस.
अगं उद्या तर लय येड्यावानी करतो काय आल्यावर.
हम्म हम्म.
बनवून एकदा आणला होता बघ, लय येड्यावानी करतो बनवून.
काय केलं होतं?
दुकानात दुकानात मला तेल भरतीय, तेल भरतीय, तेल भरतीय करायला नुसता.
हम्म. काय
एक झालं की एक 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 वाढायचा.
ठीक आहे.
बापू त्याच्या मम्मा येऊन देत नाहीत पोरांना, नको त्या पोरांना लय येड्यावानी करतात दुकानात ते पोरं.
उदित नाही, उदित नाही येत का तुला?
उद्याच लय येड्यावानी करतो.
नाही तर बरं.
हम्म.
चला मी गिराईक देऊ लागते. मी बी टाकते पुण्या पुण्यात एक असं दुकान टाकते बसल्या बसल्या.
खरंच टाक. नाही तर मशीन क्लास कर की.
नको म्हणते बाई मशीन क्लास.
का मग?
ती म्हणलं होतं मशीन क्लास शिकायचं, नको म्हणलं होतं आई.
नाहीतर नाही ना पिको फॉलची मशीन घ्यायची.
बघू आता काहीतरी करावं की.
तीच नाही नुसतं पिको फॉल केलं तरी अगं सत्तर रुपये साडी पिकोला नुसतं पिको फॉल दहा पंधरा रुपयाचं काम आहे ती.
मी काय हुडकी ते ह्याच्यात काय आहे?
ते आकुटची पुढे मिस्त्री दात घासायला न्यायचा ना.
अयो नाही गणमाय मला ते म्हणते ना काय काय आता लावलं होतं मी कमी नाही यार हिला.
जा मिस्त्री दुकानात. बाया नाही दात घासते ग ती आकुट.
माहिती की मला ते म्हणतात हम्म, आमची ती आता आता वारलेली आजी बी येते. पापड द्यायचे का?
हम्म.
ठीक आहे.
खारी टोस्ट आहे ती.
चॉकलेट पुढं
हम्म.
ह्याच हे बी आहे ते काय काय ते पुढे काय म्हणतात इकडे खजाना.
मग काय घेत
काय त्यांना.
मग काय घेत नाही. आता घरी गेल्यावर पाहुणे कोणी
हा का भाऊजाई.
तुझी?
काय
मला सामान लागत थोडस. ते गेलं आता घरी.
विचारू का त्यांना?
हं?
विचारू त्यांना.
हा विचार बरं, दोन तीनशे रुपये देता का गुरुवार देते म्हण पैसे मग. आता उद्यापासून जाते कामाला.
गेले का हाई?
नाही ना, हाय ना. हं. पोंगे नाही, फुंगे नाही, काही नाही, काही नाही.
पोगी खायची.
हं, हं. हे मै मै गे कुठे गेला मै?
नाही घरी गेला केव्हा.
काय चॉकलेट सांग.
आता एवढंच गेला.